आमच्या मागण्या एवढ्याच आहेत. आम्ही शासकीय माध्यमिक आश्रमशाळेमध्ये महाराष्ट्रात वर्ग 3 म्हणजे शिक्षक, वर्ग 4 म्हणजे शिक्षकेतर कर्मचारी. आमच्या या आदिवासी विकास विभागाने खाजगीकरण आमचं केलं, आम्हाला न विचारता कंपन्यांना विकलं. ते विकलेलं आहे ते परत शासनाने आणावं. आम्ही कायमची नोकरी मागत नाही. ज्या नोकऱ्या होत्या आमच्या रोजंदारी तासिका तत्वावरती, त्या सर्व माझ्या बांधवांना वर्ग 3 असेल, वर्ग 4 असेल, यांना द्यावा, ही मागणी आमची आहे. माऊली, आम्ही इथं गेल्या 35 दिवसापासून बसलोय, चर्चा करतो, शासनाला विनंती करतो.
लढेंगे! लढेंगे!
त्याच्यावर नका बसा.
भारतीय संविधानाचा, रोजंदारी संघटनेचा. जर त्या कन्यांना कमी जास्त झाला
जिंदाबाद, जिंदाबाद.
रोजंदारी कर्मचारी एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
नोकरी आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
नोकरी आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
प्रशासन हमसे डरती है.
पुलिस को आगे करती है.
प्रशासन हमसे डरती है.
पुलिस को आगे करती है.
अंदर की बात है.
पुलिस हमारे साथ है.
दोन मिनिट माझ्यासाठी द्या. गेल्या एका महिन्यापेक्षा जास्त दिवस आहे. महिना उलटून गेला आणि लेकरं
हॅलो, डायरेक्टमध्ये
प्रशासनाने
पुरा बेकार हो.
हे लोकं अपात्र आहेत.
डायरेक्टमध्ये
अपात्र आहेत हे लोकं.
पुरी दडकावली जाम.
मी जातो, थांबा.
अवघड रे
केविलवाण्याने बघताय.
हा.
आपल्या बापाचे पण आपलाच बाप जगाला ओरडून ओरडून सांगितलं का हे लोक अपात्र आहेत. आणि आज गेला एक महिना निघून गेला, निवेदिका पास झाली आणि ह्या अपात्र लोकांना पाठीमागून आदेश देऊ राहिले. पण यांच्या ओरडून ओरडून सांगितलं का हे लोक अपात्र आहेत, ते चुकीच्या मार्गाने आलेले आहेत, हे चुकीचे आहेत आणि
बंद करो. रोजंदारी कर्मचारी एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
नोकरी आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
नोकरी आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
आयुक्त मॅडम.
होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
सन्माननीय आयुक्त मॅडम, होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
सन्माननीय आदिवासी विकास मंत्री, होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
सन्माननीय सचिव साहेब, होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
होश में आके बात करो.
बात करो, बात करो.
होश में आके बात करो.
बात करो, बात करो.
बात करके बाहेर रद्द करो.
रद्द करो, रद्द करो.
भारत माता की वंदे भगवान बिरसा मुंडा की छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय राज्यघटनेचा रोजंदारी कर्मचारी एकता जिंदाबाद.
जय. मातरम. जय. जय जय. जय. जिंदाबाद, जिंदाबाद.
इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
वहाळाला कटवा, वहाळाला आदिवासी मिनिस्टर साहब, हमें पढ़ने दो.
देश को आगे बढ़ने दो.
भारत माता की
जय.
हमें पढ़ने दो.
देश को आगे बढ़ने दो.
पढ़ने दो. पढ़ने दो.
देश को आगे बढ़ने दो.
भारत माता की लाठी गोली खाएंगे,
जय. फिर भी आगे जाएंगे.
लाठी गोली खाएंगे,
फिर भी आगे जाएंगे.
भारत माता की नोकरी आमच्या हक्काची,
जय. नाही कुणाच्या बापाची.
नोकरी आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
आयुक्त मॅडम जरी इथं नसतील तशी आम्हाला घेणं 20 मिनिटात जर त्यांनी पत्र काढलं नाही, आता जाऊ दे, 20 मिनिटात आहे ना त्यांना टाईप करतो. नाही, मला बोलवा, मी टाईप करतो.
त्या थांबवलं नाही सगळं. 18 तारीख खोडली नाही
तर 5 वाजेनंतर मुक्काम मध्ये.
हो.
कारण की सन्माननीय पोलीस प्रशासनात सर्व वर्दीतल्या सर्वांना मायबापांना तुम्हाला नम्र आणि तुमचे धन्यवाद. आम्हाला वाटलं असतं खूप असते हो, तुम्ही विचारतात, आम्हाला खूप आहे बाहेर स्रोत याच्यातून त्यातून घेऊन आम्ही काम करतो. परंतु आम्हाला बाहेर स्रोत मान्य नाही म्हणून
आम्ही जात नाही.
आणि त्यांना पण करून दिला, बिल्डिंगवर पण जाऊ शकतो आणि दुसऱ्या मार्गावर राहून आम्ही आपला माध्यमातून आदरणीय
त्यांनी
अधिकारी याच्यासाठी जोरदार आहे. कारण का वातावरण नाही यासाठी आहे. जाणीव आहे कोण आपल्या बरोबर आहे कोण नाही, पोलीस प्रशासन समजावं किंवा न समजावं हा त्यांचा वैयक्तिक विषय, पण आपल्याबद्दल म्हणजे त्यांच्याबद्दल आपल्या रिस्पेक्ट आजी यांच्याबद्दल सर्व सर्व माता भगिनी रात्रंदिवस आपल्या त्याबद्दल आहे. हेच आपल्या
आणि ऐका, शासन एवढं बावचळलंय, का हिंदीवाल्यांना मराठीत आदेश
ऐका, ऐका, ऐका,
इंग्रजी वाल्याला प्राथमिक.
ऐका, एक मिनिट ऐका. उद्या कदाचित शेख हसीना व आपल्या डोनाल्ड ट्रम्प पण पाचवीचा डीएडचं सर्टिफिकेट देतील. आणि यांना वाटलं तर जिनपिंग साहेब राष्ट्राध्यक्ष आपले चीनचे, त्यांना पण हे बायस्रोतद्वारे माध्यमिकचं शिक्षक देतील. ही परिस्थिती आहे. मग येडे आपण का प्रशासन येडे? मॅडम, सर्व अधिकाऱ्यांना नम्र विनंती, तुम्हाला जय हिंद करतो. परंतु आमची जी काही बाहेर भरती प्रक्रिया केली, तो डीएड वाला होता त्याला कॉलेजचं दिलं, जो कॉलेजचा होता त्याला प्राथमिक दिलं आणि ही अशी प्रशासनची अवस्था आहे. हे
आणि महत्वाचं म्हणजे आमचं
आदरणीय पोलीस प्रशासनिक भगिनी आणि सर्व वरिष्ठांना पण विनंती आहे. साहेब, आम्ही अर्ज कोणी केला होता का? आम्ही मागे जातो, पण चुकीचं ते वाटतात म्हणून आम्ही जय जवान, एक शिक्षक, ऐका, एक
त्याच्यात एक सुद्धा नवीन कर्मचारी काय घेतला नाही का? माझ्या रोजंदारी कर्मचाऱ्याला आदेश दिले. हे जर अपात्र आहेत तर का माझ्या रोजंदारींनाच आदेश दिले? याचा असा झाला, भरती प्रक्रिया राबवली गेली, त्यामध्ये 4 वर्ष कर्मचाऱ्याला नियमित केलं यांनी, नियमित.
कॉन्ट्रॅक्टर पोसायचा, कॉन्ट्रॅक्टर.
आणि आज नंतर माझं बोलून झाल्यावर मी सगळ्यांना व्यासपीठ देणार आहे. गेल्या 8 महिने, गेले 4 महिन्याच्या कर्मचाऱ्याला हे नियमित करतात आणि 10 वर्षाच्या कर्मचाऱ्याला हे कॉन्ट्रॅक्ट मध्ये घेतात. का? का? जे 10 वर्षाचे लोक दिले त्यांना प्रशासनाने न्याय दिलेला नाही, त्यांना कोर्टाने न्याय दिलेला आहे. मग एक महिन्यापासून जर आम्ही बसलो इथं, तर एक महिन्यापासून आम्हाला बघायचं कुणी, न्याय द्यायचा कुणी? आणि जर आम्हाला न्यायच दिला आहे तो कॉन्ट्रॅक्टर कडून दिला आहे, तर आम्हाला रोजंदारी हवी. आम्ही नियमित आज सध्या रोज नियमित मागत नाही, आम्ही आमच्या पद्धतीने देऊ, पण आज आम्हाला आमची रोजंदारीच हवी आहे.
काय म्हणतात, म्हणते हे अपात्र आहेत, हे अपात्र आहेत. गेल्या एक वर्षापासून तर 10 वर्षाचा कर्मचारी आम्ही होऊन आलो ना तो प्रशासनाच्या दारी. आमच्या जाहिराती काढल्या, मुलाखती घेतल्या, इंटरव्ह्यू घेतले आणि त्याच्यानंतर आम्हाला रोजंदारी दिली. रोजंदारी त्याची त्याची तयार झाली नाही साहेब. रोजंदारी म्हणून या डिपार्टमेंटने जन्माला घातलाय आम्हाला. आपण आलो आपल्या आपल्या रोजंदारी म्हणून आम्हाला जन्माला घातलाय. लाच पोसायची वेळ आली तर म्हणतात आम्ही नाही. हं? जन्माला कुणी घातलं आम्हाला? जन्माला मग पोसायचं कुणी? आज 10 वर्ष लोक झाले, 10 वर्ष झाले आम्हाला. 8 8 9 9, गेले एक वर्षापासून तर 10 वर्षापर्यंतचा कर्मचारी इथं आहेत, ते हे म्हणतात आम्ही नाही. आता आउटसोर्स वेळ गेली. आता आमच्या ह्या इथं बघा, माझे कर्मचारी बघा, 40 40 30 30 35 35 वर्षाचे झाले. कित्येक वर्ष वर्षानुवर्ष यांना सेवा दिली. आज म्हणतात आमच्याकडे नोकरी मागू नका. कुठे जायचं या लोकांनी? कुठे जायचं? तुम्ही कुठे जाणार? कंपनीत कोण घेईल कंपनीत तुम्हाला कामाला?
मग सगळे कर्मचाऱ्यांना पाठवा ना कंपनीमध्ये, घर बी कंपनीच्या नावाने देऊन द्या ना स्वतःचे.
एक ऐका, सन्मानाने अति दुर्गम भाग में जहाँ अब तक बिजली नहीं, रास्ता जाने के लिए नहीं, कि ऐसे जगह पे हम वर्ग 3 वर्ग 4 आपण कोणत्याही शासकीय कामात अडथळा केलेला आहे का? कोणाचं काम बंद केलेलं आहे का? म्हणून आता पोलीस प्रशासन आपल्यावर रागवत असेल, पण तरीही सन्माननीय पोलीस प्रशासनाने ते आपण यासाठी नाही तर ते आदिवासी विकास भवनाचे संबंधित अधिकारी म्हणत असतील, ह्या पोलीस प्रशासन त्याच्यात हात नाही. ते पोलीस प्रशासन त्यांची भूमिका अत्यंत प्रामाणिक करीत आहेत. आपण त्यांचा सन्मान करू यथोचित. पोलीस प्रशासन को जय जोहार, जय जोहार, जय जोहार. पोलीस प्रशासन को जय भीम, जय भीम, जय भीम. म्हणून सन्माननीय पोलीस प्रशासनात सर्व सन्माननीय अधिकारी, वरिष्ठ अधिकारी, माता भगिनी, आपण त्यांची माफी मागतो, सन्मानाने माफी मागतो. भारतीय संविधानाचे पालन करूनच साहेब आम्ही इथं आलो, कारण हे डिपार्टमेंट आमचं आहे. आम्ही शासकीय कामात अडथळा केलेला नाही, आम्ही कोणतीही तोडफोड केलेली नाही किंवा प्रशासन पोलीस प्रशासन कुठेही आम्ही चुकीचं काही बोललेलं नाही. आमचा संबंध विषय हा संबंधित पदाधिकारी नाही. आपण नेहमी आपण भाषण देऊन देऊन ऐकणं कोणाला करतो? आदरणीय पोलीस प्रशासन सर्व वरिष्ठांना. आपला शब्द ऐकणारे कोण असायला पाहिजे? माझा सरकार, कमिशनर मॅडम, सचिव मॅडम, आदिवासी मंत्री पाहिजे होते ना? आजपर्यंत दखल घेतली का? 17 वेळेस म्हणजे मागे 1.5 महिन्यापासून आपलं आंदोलन चालू होतं. इथं 35 दिवस आणि सोबराज चांदवडच्या तिथून आपण आलो. पोलीस प्रशासन त्यावेळेस सुद्धा त्यांची जी काय ताठर भूमिका आहे, त्यांची भूमिका अत्यंत पारदर्शी पार करतायत. त्यांच्यात कुठेही आणि ते आपली बाजूने आहेत. आपले ते भाईबंद आहेत का? ते अत्यंत चांगलं काम करत आहेत, म्हणून ते काय आपले भाईबंद नाहीत. त्यांना असं कोणाला वाटत असेल मीडिया किंवा इतर की पोलिसांनी सोडलं असेल, पोलिसांनी आपल्याला सोडलं का? आपण स्वतः आलेलो आहोत. हे कोणाचं भवन आहे? आदिवासी विकास भवन कोणाचं आहे? म्हणून सन्मानाने आलेलो आहोत. आम्ही पोलीस प्रशासनाला कोणाला त्रास दिला नाही. भारतीय लोकशाही मार्गाने इथं आलेलो आहोत. संविधानाचे पालन करणारे आहोत. महाराष्ट्र राज्याच्या आणि देशाच्या विकासासाठी काम करणारे आहोत, बरोबर ना? म्हणून
आता शासनाला प्रशासनाला आतापर्यंत आम्ही शिकवलेल्या धड्यांमधले राष्ट्रपिता महात्मा गांधीजी म्हणून आम्ही बसलो होतो. आता आम्ही सुभाषचंद्र बोस, भगतसिंग यांच्याकडे वळालो. आज गेट इथं आलो, उद्यापर्यंत परत 5 वाजेचा वेळ. या रेटला किती किलोमीटर लावा मायला माकडाच्या अवलादी आम्ही कुठे चढू वर जाऊ.
सरांची करूनच ठेवलेलं आहे.
आदिवासींची औलाद, आदिवासींची औलाद आहे.
आदिवासींचे
लक्षात घ्या, लक्षात घ्या, या शासनानं आपल्याला फार पक्षाचे लेबल लावले. जेही आपल्याला मदत करायला येत होते, त्या त्यावेळी आपल्याला लेबल लावले, ह्या पक्षाचा त्या पक्षाचा. बाबा कोण्या पक्षाचे नाही रे आपण, नाही रे बाबा, कोण्या पक्षाचे आपण नाही. आपण फक्त सच्चा एक मास्तर आणि वर्ग 4 कर्मचारी. रोजंदारी आपला एक लेबल आहे. आपण कायमही मागत नाही. मध्ये येण्याची गरज का पडली? आपण प्रेमात होतो, शासनाला वाटत होतं यामध्ये जाहिरात काढा, निविदा प्रसारित करा, टेंडर मंजूर करा, आदेश द्या, हे बोलत होते. आपण नाही आलो. आपण चुकी केली का काही? केली का? कोणाला शिव्या दिल्या? आपण बळबळ म्हणतो का मी मध्ये येतो? त्यांना बोलवलं का नाही? म्हणून आलो. आता तर उद्याच्याला ती रद्द नाही सगळी प्रक्रिया केली. मग शंभू जरी नसेल तरी तिथं जाऊन बसू. आणि उद्याच्याला, त्याच्या उद्याच्याला जर प्रक्रिया केली नाही, प्रत्येकाच्या ऑफिसमध्ये गोंधळ घातला, प्रत्येक जणांनी पाच पाच मोठ्या झोपायचं. पाहू काय व्हायचं ते. नाहीच राशन पाणी सगळं संपलंय. आपण पोलीस प्रशासनाला विनंती करू, वाटून वाटून का ठेवा आम्हाला, आम्ही जगू तरी आम्ही. कारण शिक्षण घेऊन, डिग्री घेऊन, PhD holder इथं उभा आहे, सेंटेड इथं उभा आहे. भीक मागायची शहरात? अरे का भीक मागायची? अरे माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात दिला असेल तुमचा अधिकार मागायचा, तुम्हाला अधिकार आहे. तोच अधिकार मागतोय, भीक मागत नाही. आणि भीक मागणारही नाही. मगाशी सांगितलं, ही पोरं शब्दाची पक्की आहे. 5 वाजेनंतरच जाऊ, 5 वाजेच्या आत जाणार नाही.